अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल. नालायक अवलाद भाजपमध्ये आहे आणि या भाजपकडनं आपण देश सुधारण्याची आशा करतो. काय करायचे ते असे प्रधानमंत्री, काय करायचे तसे गृहमंत्री? ते मराठी अमराठीमध्ये झगडा, मग त्याच्यावरनं आपण भांडत बसायचं. आणि एकदा का आपण भांडायला लागलो काय भ्रष्टाचार करायला मोकळे. सत्तर हजार कोटीचा घोटाळा आलं काय छे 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 छे, पाय धुवून त्यांचं पाणी पितायत. सिंचन घोटाळा ना म्हणून पाणी पितायत. खाडखाड गोळ्या घालून आपले पर्यटक तिकडे जे गेले होते त्यांना गोळ्या घालून मारणारे अतिरेकी गेले कुठे? पाताळात गेले, आकाशात गेले का भाजपात गेले? यांना नावं बरी सुचतात. ऑपरेशन सिंदूर, घरोघरी जाऊन हे सिंदूर वाटणार होते. कोण वाटणार सिंदूर? हे सगळे भ्रष्ट गुंड हे माझ्या माता भगिनींना जाऊन तो पवित्र सिंदूर वाटणार. म्हणजे ज्यांना जोड्याने हाणलं पाहिजे असे भ्रष्ट भाजपवाले माझ्या माता भगिनींना जाऊन सिंदूर वाटणार आणि ते काय सिंदूर त्यांच्याकडनं घेणार असं वाटलं त्यांना. आम्ही जेव्हा हिंदुत्वाची व्याख्या करतो तेव्हा शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलंय की माझं हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व आहे. आम्ही हिंदू धर्म मानतोच आहोतच, पण त्याच बरोबरीने राष्ट्र धर्म सुद्धा पाळणारे आम्ही कट्टर देशाभिमानी हिंदू आहोत. हा देश जो आपला मानतो, या देशासाठी जो मरायला तयार आहे तो आमचा आहे. जात पात धर्म त्याचा आम्ही नंतर बघू, पण हा देश जो आपला मानतो आणि या देशासाठी तो वाटेल ती कुर्बानी द्यायला तयार आहे, तो कोणी असला तरी तो आमचा आहे. मग मला मोदींना विचारायचं आहे, मग मला भाजपला विचारायचंय की ही आमची हिंदुत्वाची व्याख्या आहे म्हटल्यानंतर नेमकं तुमचं हिंदुत्व आहे तरी काय? तुमचं हिंदुत्व आहे तरी काय? जो शेंदूर तुम्ही वाटता आहात, वाटणार होतात की आपलं हिंदुत्व हे काय आहे हे एकदा सांगितल्यानंतर भाजपवाल्यांना मी प्रश्न विचारतोय, तुमचं हिंदुत्व म्हणजे नेमकं आहे तरी काय? आम्हाला तुम्ही सांगतात आम्ही हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, मग तुम्ही काय सोडले? कारण मध्येच कधीतरी जाऊन तुम्ही मशिदीमध्ये सौगात वाटता, मध्येच कधीतरी तुमच्या डोक्यात काहीतरी येतं, घराघरामध्ये जाऊन शेंदूर वाटायचा. आणि तो शेंदूर कोण वाटणार? तो नालायक, तो एक मंत्री कोण, विजय शहा, ज्याला खरंच भर रस्त्यामध्ये चापतानी फोडला पाहिजे, त्याच्यावरती भाजप अजून काय कारवाई करत नाही. त्या सोफिया कुरेशी ज्या आपल्या भगिनी आहेत, एक काय आपल्याला गर्व वाटला त्यावेळेला की अरे एक महिला आपल्या लष्करामध्ये मोठ्या पदावर पोचली आणि ती बाणेदारपणाने आपली बाजू मांडते. त्या सोफिया कुरेशीना जो विजय शहा पाकिस्तान की बहन म्हणतो, आतंकवाद्यांची बहीण म्हण-, बहीण म्हणतो, ही अशी नालायक अवलाद भाजपमध्ये आहे. आणि या भाजपकडनं आपण देश सुधारण्याची आशा करतो, देश सुधारणार आहे. मग तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही. एक तरी इतर वेळेला शेपट्या घालून आत बसणार, तुम्ही सैन्याचे पाय तर बांधलेच, नाहीतर सैन्याने धडक दिली होती, आजपर्यंत आपण पाकिस्तान घेतलाही असता. पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर हे युक्रेन का वॉर रुकवा दी पापा, वॉर रुकवा दी पापा, ती जाहिरात होती ना, आपण पण केली होती. पण ट्रम्पचा फोन आल्यानंतर त्यांचा आवाजच गेला. काय करायचे ते असे प्रधानमंत्री, काय करायचे तसे गृहमंत्री? संजय राऊत, तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे की ते चार अतिरेकी आतमध्ये आले कसे? संरक्षण मंत्री काय करतायत, गृहमंत्री काय करतायत? खाडखाड गोळ्या घालून आपले पर्यटक तिकडे जे गेले होते त्यांना गोळ्या घालून मारणारे अतिरेकी गेले कुठे? पाताळात गेले, आकाशात गेले का भाजपात गेले? अजून मिळत कसे नाहीत? सांगता येत नाही त्यांना. गेलेही असतील, घेतलेही असतील, कारण आता फक्त दाऊदला घ्यायचं बाकी राहिलेलं आहे, बाकी सगळं झालेलं आहे. आणि जसं आपण सदस्य नोंदणी करतो, कुठे करतो आपण? घरोघरी जातो, आपल्या शाखेमध्ये करतो, काही ठिकाणी पब्लिक प्लेस असतात तिकडे करतो, बरोबर ना? पण मला आता कोणीतरी सांगितलं की भाजपने आता नवीन सुरू केले, जेलच्या तुरुंग तुरुंगाच्या दरवाजाच्या बाहेर त्यांनी स्टॉल टाकलेत, इथे येतो का तिथे जातो. म्हणजे काय, किती लोकांना बदनाम करायचं, आयुष्यातून उठवायचं, भ्रष्टाचारी म्हणून बोंबाबोंब करायची, संपूर्ण कुटुंबाला बदनाम करायचं, मग त्याच्या मागे एसआयटी लावायची. आता बघू ना, ज्या ज्या गोष्टी या भाजपवाल्यांनी तेव्हा अगदी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं, एसआयटी लावू, हे लावू, ते लावू, मग एसआयटीची काय तुमची एसटी झाली, सगळ्यांनी घेऊन जाणारी? आता बघूया. म्हणजे सगळ्यांना बोंबलून भ्रष्ट म्हणून बोंबलून टाकायचं, बदनाम करायचं. सत्तर हजार कोटीचा घोटाळा आलं का छे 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 छे, पाय धुवून त्यांचं पाणी पितायत. सिंचन घोटाळा ना म्हणून पाणी पितायत. अशी संपूर्णपणे या देशाची वाट लावली यांनी. आणि आता शिवसेना संपवायचं स्वप्न बघतायत. अरे तुम्ही किती स्वप्न बघा, शिवसेना तुम्हाला संपवून तुमच्या सगळ्या भ्रष्टाचारांना खतम करून तुमच्या छाताडावरती नाही भगवा रोवला तर शिवसेना म्हणून नाव नाही सांगणार.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला आता भांडून चालणार नाही. आपल्याला म्हणजे आपल्या आपल्या आपल्यात नाही, पण भाजपची जी काही एक नीती आहे, त्यांनी विधानसभेच्या वेळेला एक ती नारा दिला होता, बटेंगे तो कटेंगे. आपल्याला वाटलं होतं हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान तर केलंच, पण आता मुंबईमध्ये विशेषतः हिंदू हिंदूंमध्ये मारामाऱ्या लावायच्या, मग हिंदी सक्तीची करायची. मग हिंदी सक्तीची झाली म्हणजे ज्या हिंदी भाषिकांना आपण ब्याण्णव त्र्याण्णव साली वाचवलं होतं तेच आपल्यापासून दूर तोडायचे. हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही. करायची असेल हिंमत तर देवेंद्र करून बघा. हिंदीचा आमचं काही वैर नाहीये, पण सक्ती कशासाठी करता? हिंदी सक्तीची करायची असेल तर तामिळमध्ये तामिळनाडूमध्ये जाऊन बघा ना, नुसतं तुम्ही उच्चार करून बघा, बघा काय करतात ते. अजून तुम्ही हिंदी सक्तीची गुजरातमध्ये केली की नाही मला कल्पना नाही. मग गुजरातमध्ये करा ना, तिकडे जाऊन बसा, तिकडे ते काय सू करे छे. म्हणजे ते मराठीत त्याचा अर्थ वेगळा होतो, हिंदीत काय होतं मला माहिती नाही. पण इकडे आपल्याला भांडवत ठेवायचं, भांडा हिंदी सक्तीची म्हणजे काय झालं की अगदी निवडणुकीच्या तोंडावरती आपण मुंबईकर सगळे एकत्र राहतोय, ते मराठी अमराठीमध्ये झगडा, मग त्याच्यावरनं आपण भांडत बसायचं. आणि एकदा का आपण भांडायला लागलो काय भ्रष्टाचार करायला मोकळे. आता ज्या काही बातम्या येत आहेत, म्हणजे काय काय बातम्या तर त्या महिलांच्या महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या, त्यांच्या हत्येच्या वाचवत पण नाहीये, पण त्या बातम्या रोज देत बसायच्या आणि ह्यांच्या येणाऱ्या बातम्या ह्या दाबून टाकायच्या. एक आठ पंधरा दिवसापूर्वी एक बातमी आली होती, किती जणांच्या लक्षात आहे? या मिंद्याच्या काळामध्ये तीन हजार कोटींनी जास्त असलेले टेंडर सुप्रीम कोर्टाने रद्द केलं होतं. किती लोकांना माहिती आहे? तीन हजार कोटी रुपये गेले कुठे? गेले ना. मग मध्ये जो काही आपण म्हणजे आदित्यने सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेतली, आपण मोर्चा काढला होता. मुंबईमधले मुंबईमधला रस्ता घोटाळा, पैसे गेले कुठे? गेले. म्हणजे प्रत्येक आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करताना तुमच्या अंबरस तुम्ही तो घोटाळा काढलाय, ते एक आपल्यातनच गेलेलं तिकडे ते आहे अवलाद, त्यांनी स्वतःच्या पोरासाठी भूखंडाचं आरक्षण बदलून हॉटेल वगैरे तिकडे केलं. खरे साहेब बरोबर ना? त्याच्यानंतर एक मंत्री आहे, त्याच्या खात्यामध्ये बदल्यांमध्ये अनियमितता आहे.
एक मंत्री आहे तो शेतकऱ्यांचा अपमानच करत सुटलेला आहे. शिक्षण खात्यामध्ये घोटाळा आहे, सगळे घोटाळे. म्हणजे मध्ये एक तो जो काय फोटो आला होता, देवेंद्र फडणवीस बसलेत मध्ये आणि आजूबाजूला सगळे उपरे. मला भाजपवाल्यांची खरंच दया येते. किती किती पिढ्या तुमच्या सतरंजा उचलण्यामध्ये घालणार आहात? आता तर सतरंजीच्या खाली गेलात तुम्ही, तुमच्यावरती उपरे नाचतायत. बस करा आता, या ना. अरे जर का तुमच्यामध्ये जरा तरी काही शिल्लक असेल स्वाभिमान अभिमान, तर द्या जुगारून या उपऱ्यांचं आणि भ्रष्ट उपऱ्यांचं हे जोखड जुगारून द्या आणि या मर्दासारखे बाहेर या. तुमची किती इंचाची छाती आहे ना ती तुमच्या नेत्याला दाखवा. मर्द कशाला म्हणतात. पण भ्रष्टाचाराच्या बातम्या येऊ द्यायच्या नाहीत. मग हिंदी सक्तीची बसा बोंबलत तुम्ही, हिंदी सक्तीची होणार होऊ देणार नाही, आम्ही होऊ देणार नाही तर ठरवलेलंच आहे. पण त्याच्यामध्ये झगडत ठेवायचं, बटेंगे तो कटेंगे. मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठेतर हे भांडण लावून ठेवायचं. हिंदू मुस्लिम आहेच.